राजा दशरथाला गादीवर बसवण्यात येत होता, राज्याभिषेक करायचा होता. पण कैकेयी मातेने दोन वर मागितले. काय मागितलं? भरताला गादी आणि रामाला 14 वर्षे वनवास. आता मला सांगा, परब्रह्म परमपिता असलेला परमात्मा प्रभू श्रीराम, आज रामनवमी आहे ना, अशा असलेल्या प्रभू श्रीरामाला वनवासाला कोण पाठवलं? तुमची आमची हिंमत आहे का बापू? रामाला वनवासाला पाठवायची आपली हिंमत आहे? पण आपण जो अभंग घेतला, जो असे जाणता आपले हिता. प्रभू श्रीरामांनी ठरवलं की जोपर्यंत मी वनवासात जात नाही तोपर्यंत सगळ्याचा उद्धार होत नाही. जोपर्यंत मी वनवासाला जात नाही तोपर्यंत सगळ्याचा उद्धार होत नाही. जेव्हा प्रभू श्रीरामांनी सांगितलं, माते तुझा आदेश मला मान्य आहे, मी वनवासाला जाईन. वनवासाला निघाले राम. दशरथ राजा जसा रडायला, राम वनवासाला जाऊ नको. रामाबरोबर सीता निघाली आणि सीता मातेबरोबर लक्ष्मण निघाला. सांगितलं दशरथ राजांनी, राम कमीत कमी राजवाड्याच्या बाहेर रथ तरी घेऊन जा. सांगितलं पिताजी, बापू वनवासाला जाणं म्हणजे रथात बसून जाणं नाही, वनवासाला जायचं म्हणजे पायी जावं लागेल. जसं तानाजी बापू बगैर चपल्याचे चालतात, प्रभू श्रीरामांनी सांगितलं की मला सुद्धा बगैर चपल्याचं वनवासाला जावं लागेल, रथात बसून जाता येणार नाही. अहो जगाचा मालक पायी निघाला बगैर चपल्याचा. पुढे कन्या पुत्र होती जी सात्विका, कन्याला मान दिला, सीतामाता वनवासाला निघाली. वशिष्ठ गुरु बसले, दशरथ राजा बसला आणि सांगितलं, सीता माता तुला वनवास नाही. वनवास कुणाला आहे? रामाला आहे. वनवास कुणाला आहे? प्रभू श्रीरामाला आहे. तुला वनवास नाही. सीता मातेने सांगितलं, माझा जर राम नगर चपलाचा जात असेल तर मी सुद्धा बाहेर चप्पल घालणार. याला म्हणते तर पोरी कन्या पुत्र होती जी सात्विक. कारण काय? लक्ष्मणाने सांगितलं, राम जर वनवासात जात असेल तर मी सुद्धा रामासोबत जाईल. तिघही पायी निघाली. पायी निघता निघता काय झालं, अनेक गोरख होते त्याचा उद्धार केला. अनुसया माता भेटली, दत्तात्रय महाराज भेटले, अनेक राक्षसांचा उद्धार केला.
का? प्रभू श्रीरामाला वनवासात गेल्यामुळे हनुमान भेटले. जर राम वनवासाला गेले नसते तर रावण मेला नसता. तुम्ही म्हणता एका बाणाने करून रामाने रावणाला मारलं नाही. अहो, रावणाजवळ एवढे वर होते, एवढे वर होते रावणाजवळ की इंद्रजिताचा मृत्यू 14 वर्ष जो उपाशी राहील त्याच्याच हाताने मृत्यू होता आणि इंद्रजित मारल्याशिवाय रावणाला मारता येत नव्हतं. आणि पाणी नाही, तुम्ही गुरुजी बरोबर सेवा करत नाही, पाणी कोण ठेवलं? जाता जाता त्यांनी अगस्त्य ऋषीच्या आश्रमात गेले, अनेक ऋषी मुनीचा उद्धार केला, चित्रकूट पर्वतावर गेले, अनेक राजा महाराजांचे अनेक जे गोष्टी होत्या त्याच्यामध्ये ऋषीमुनी होते, ते प्रभू श्रीरामाची वाट पाहत बसले होते. त्या शबरी माता होती. शबरी माता सुद्धा रामाचे उष्टे बोरं खाण्यासाठी वाट पाहत बसली होती. म्हणून जेव्हा राम वनवासाला गेला आणि वनवासाला गेल्यानंतर हा वनवासी राम आपली सीता माता घेऊन जात होता. दशरथ राजा म्हणला, वशिष्ठ गुरु म्हणले, सीता माता तुम्हाला वनवास नाही. पण तिने सांगितलं, मी सुद्धा पायी जाईल. ती सीता कोणाची होती? जनक राजाची मुलगी होती. विदेही जनक राजाची मुलगी होती, कारण ती आपल्या बापाचं नाव कमावणारी होती. जर बापाचं नाव कमवायचं असेल तर मी रामाबरोबर देखील वनवास भोगायला तयार आहे. विषय आपल्या लक्षात घ्या. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे. जर दशरथ राजाच्या पोटी राम जन्माला आला नसता, आणि म्हणून तुकाराम महाराज म्हणतात की अशा या देवा, अशा या पुत्राची मला सेवा जेव्हा रामाने रावणाचा वध केला व रावण मारला, मंदोदरी रडत आली. मंदोदरी अशी पतिव्रता होती की आपल्या अंगावर जर सोनं घातलं, आपल्या अंगावर जर सोनं घातलं तर मळते, पण मंदोदरीने जर अंगावर सोनं परिधान केलं तर ते सोनं स्वच्छ रूपात निघते, ते सोनं उजळून निघते, अशी ती पतिव्रता होती. कोण? रावणाची पत्नी, मयासूर राक्षसाची मुलगी, रावणाची पत्नी मंदोदरी रडत आली प्रेताजवळ, रावणाच्या प्रेताजवळ रडत आली आणि रडत रडत आले, कोणा मारलं माझ्या पित्याला, माझ्या नवऱ्याला मारलं पुन्हा? 10 भुजांचा, 20 हातांचा, 10 डोकं असलेला, सर्वात बलवान, सर्वात ऐश्वर्य, सर्वात संपत्ती असलेल्या माझ्या नवऱ्याला मारलं पुन्हा? प्रभू श्रीराम एका दगडावर बसले होते. लोकांनी सांगितलं, बोटाने दाखवलं, तुझ्या पतीला, तुझ्या नवऱ्याला मारणारा तो माणूस आहे. मंदोदरी गेली, प्रभू श्रीरामाजवळ मंदोदरी गेली. मंदोदरीची सावली प्रभू श्रीरामावर पडत होती. प्रभू श्रीराम बाजूला हटले आणि मंदोदरीला प्रश्न करण्याच्या आत प्रभू श्रीरामाने विचारलं, आई, मंदोदरी म्हणाले, आई, तुझ्या पतीनं खूप अन्याय केला ग, मी मारत नव्हतो. माझी पत्नी सीता नेली म्हणून त्याला मी मारणार नाही, पण तो अन्यायाने वागला, अन्यायाने वागला. मंदोदरी म्हणाली, प्रभू श्रीरामा, मी तुम्हाला शाप द्यायला आलो नाही.
मी तुम्हाला शाप द्यायला आलो नाही. मला एकच जाणायचं आहे की माझा पती एवढा बलवान होता, माझा पती एवढा ताकदवर होता, पण माझ्या पतीने तुमच्या वनवासाची पत्नी चोरून आणली. माहित आहे, सीता मातेचं वय एका तरुणीचं होतं. रावणाचं वय, जेव्हा रावणाचं लग्न झालं तेव्हा सीता मातेचा जन्म झाला. अहो, रावणाने सीता मातेला चोरून देणं म्हणजे एका म्हाताऱ्याला तरुण मुलीला पळून देण्यासारखं झालं की, बरोबर आहे की नाही? आई, तुझा पती अन्यायाने वागला का, म्हणून मला मारावं लागलं. मंदोदरी म्हणाली, रामा, तुला मी शाप द्यायला आलो नाही. मी कशासाठी आलो की तू माझी सावली सुद्धा अंगावर पडू दिली नाही आणि मला तू आई म्हणून हाक मारली, मला आई म्हणून तू हाक मारली. तुझ्या पतीत, तुझ्यात आणि माझ्या पतीत एवढा फरक आहे. जेव्हा माझा पती, मी एवढी सुंदर पत्नी पतिव्रता असून एका वनवासाची पत्नी ती चोरून आणते आणि तू माझी सावलीपर्यंत बाजूला झाला आणि म्हणून तू श्रेष्ठ आहे, म्हणून आपल्याला प्रभू श्रीरामाचं नाव घ्यायचं आहे. लोक म्हणतात रामाचं नाव का घ्यायचं? अहो, जनतेसाठी जगतो तो राम.
श्री राम जय राम जय जय राम.
विठाला विठाला विठाला. एकदा पकवाज वादक हनुमानासाठी एकदा टाळ्या वाजवा जोरात, म्हणजे आपली झोप मोडेल. आता मला सांगा, गालाला लिपस्टिक लावण्यापेक्षा रामाचं नाव घेतलं चांगलं की नाही? मी जर म्हणलं तुम्हाला हसवलं, म्हाताऱ्या माणसाची टिंगल उडवली, याची टिंगल उडवली, तुम्ही हसता, पण त्यांना पुण्य लाभत नाही. रामाचे दोन अक्षर जरी तुमच्या कानावर पडले तर तुमच्या सगळ्या जन्माचा सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून ईश्वराच्या नावाला किंमत आहे. हसवायचं कशाला? अरे जगच हसायला, जग हसायला, सगळ्या खोट्याचा बाजार. कर्मचाऱ्याला आमच्या 1 लाख पगार तरी कमीच, कर्मचारी पगार कमीच. आमचा बाळू महाराज विद्यार्थी सर पैसे कमीच झाले. आता नोकऱ्याला गणता बाळू महाराज, आमचा बाळू महाराज विद्यार्थी कला घेतली त्यानं, गुण घेतला आणि गुणाच्या भरोश्यावर कमाई केली. याला म्हणतात विद्यार्थी. बाळू पाटील म्हणजे तुमचे विद्यार्थी त्या ढोरं चारायला म्हणतात, त्यांना दाखवते आमचा बाळू पाटील विद्यार्थी चांगला आहे. ज्याच्या त्याच्या कर्मानुसार फळ भोगतात माणसं. ज्याचे जसे कर्म. एक मुलगा होता, थोडं दृष्टांत सांगतो. एक मुलगा होता, दरी होती, त्या दरीच्या किनाऱ्यावर गेला आणि त्याला मोठ्यानं आवाज दिला, आई तू मला आवडत नाही. काय म्हणाला तो मुलगा? आई तू मला आवडत नाही. प्रतिध्वनी आला, आई तू मला आवडत नाही. मुलगा घाबरला. मुलगा आईला काही म्हणत, पण दुसऱ्याला आईला त्याला काही म्हणलेलं पटत नाही. घाबरला. आईला रडत गेला, आई मला असा आवाज आला की तू मला आवडत नाही, मला असा आवाज आला. आईने विचारलं, बाळा तू जाऊन काय म्हणला? मी म्हणलो की आई तू मला आवडत नाहीस. आता असं कर, पुन्हा त्याच दरीवर जा आणि म्हण की आई तू मला आवडतेस. काय म्हण? आई तू मला आवडतेस. तो पुन्हा मुलगा गेला आणि त्या दरीजवळ गेला आणि पुन्हा तो म्हणाला, आई तू मला आवडतेस. प्रतिध्वनी आला, आई तू मला आवडतेस. सांगायचं तात्पर्य आहे, जसे आपण कर्म केले त्याचे फळ भोगावेच लागतात.
केले कर्म झाले
गुलाबाच्या फुलामध्ये सुगंध आहे, त्याचा वास घेऊन पाहायला पाहिजे. लाकडामध्ये अग्नी आहे, त्याचा शोध घ्यावा लागतो, ते समजायला पाहिजे. आणि दुधामध्ये तूप आहे, त्याला काय करावं लागते?
म्हणतो
विठ्ठल विठ्ठल. गुलाबाच्या फुलाला सुगंध आहे, त्याचा सुगंध घ्यावा लागतो. लाकडामध्ये अग्नी आहे, शोधावा लागतो. दुधामध्ये तूप आहे, त्याचं प्रक्रिया करावं लागते, तेव्हा आपल्याला तूप मिळते. म्हणून प्रभू श्रीरामाच्या नामामध्ये ताकद आहे. तेव्हाच आपल्याला जेव्हा राम नामात प्रभू श्रीरामाच्या नामाचं जेव्हा आपण स्मरण करेल, तेव्हाच प्रभू श्रीरामाच्या नामाचं महत्व आपल्याला कळेल. म्हणून राम आठवा, थोडं पुण्य साठवा, पुण्याईचा चेका खुशात वटवा, तुम्ही राम आठवा, थोडं पुण्य साठवा, पुण्याईचा
<laughs>
अमर नाही कोणी काळ टपलेला, अमर नाही कोणी काळ टपलेला, कोण सांगू नका, बोलू नका, पुन्हा सांगू नका, पुन्हा बोलू नका.
आमच्या गुलाबरावला झोप येऊ लागली. गुलाबराव काय करता? बाळासाहेब म्हणले काहीतरी म्हैस काहीतरी झाली. आता हनुमान जन्माची कथा मी सांगतो. हनुमान 11 वर्षाचे होते. प्रभू श्रीरामाने आदेश केला, हनुमंता, आपणाला वालीच्या पोटी अंगद जन्माला आला पाहिजे. काय सांगितलं? वालीच्या पोटी अंगद जन्माला आला पाहिजे.